दाखवते ताईंनो, नऊ वाजले. हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग तर मी आवरलं आहे ना, त्याच्यामुळे शिवला वाटते मी बाहेर चालले काय की वाटते मम्मा भूर जायचं. तर चला सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की पाहा ताईंनो. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आजचा जो कलर आहे ना तो पिवळा कलर आहे आणि आजचं देवीचं रूप आहे मा कुष्मांडा. आजच्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. पिवळा कलर हा जीवनातील आनंद आणि सकारात्मकता तसेच उत्साहाचे प्रतीक आहे. हा रंग सूर्यासारखा तेजस्वी आणि चैतन्यमय असतो. तो ऊर्जा आणि प्रकाशाचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे मा कुष्मांडा देवीने तिच्या स्मितहास्यातून विश्वाची निर्मिती केली आहे, जी प्रकाशाचे आणि ऊर्जेचे रूप आहे. त्यामुळे हा रंग तिच्याशी जोडला जातो. पिवळा रंग आशा, बुद्धी आणि नव्या सुरुवातीची भावना दर्शवतो. तसेच देवी कुष्मांडाच्या पूजनाने आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होते. त्यामुळे हा देवीचा आजचा रंग आहे आणि या दिवशी जर पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान केले तर देवीचा आशीर्वाद सदैव त्यांच्यासोबत राहतो. करावे ते गोजीरवाणे, न करावे ते जाणे चित्त आदी, न लगे सांडावे घर, न लगे व्हावे वणवण काशी, न लगे तप करणे, न लगे जपावया माळी हाती, न लगे तीर्थावळा, न लगे व्रत एकादशी पाही, तुका म्हणे चित्ती धरिता हरीची पायी पायी. तुकाराम महाराज म्हणतात, जे काही करायचे ना तुम्हाला ते सुंदर आणि चांगलं करा. ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्यापासून मन तुमचं दूर ठेवा. यासाठी तुम्हाला घर सोडायची किंवा काशीला जायची गरज नाही आहे, तपश्चर्या करायची किंवा दिवसभर हातात जपमाळ करायची गरज नाही आहे, तीर्थयात्रेला जायची सुद्धा गरज नाही आहे, एकादशीचे व्रत किंवा कोणतेही व्रत करायची गरज नाही आहे. तुकाराम महाराज म्हणतात, फक्त हरीच्या चरणावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे जीवनात तुम्हाला खूप यश मिळेल. याचा अर्थ थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, असं म्हणतात ना, देव आपल्याला तेव्हा भेटतो जेव्हा आपण त्यांचं म्हणजे व्रत वगैरे करतो किंवा घोर तपश्चर्या पहिले लोक करायचे ना, तशी तपश्चर्या करतात किंवा मग तीर्थयात्रेला जातात, तेव्हाच देव मिळतो. तर असं अजिबात नाही आहे ताईंनो. बघा, जर तुम्हाला जे काही काम करायचे ते तुम्ही चांगलं केलं तर त्याची तुम्हाला चांगले फळ नक्कीच भेटणार. आणि दिवसभर तुम्हाला जप करायची किंवा व्रतवैकल्य करायची गरज नाही आहे. फक्त देवाचं नामस्मरण तुम्ही तुमचं काम करताना करा, त्यानेही देव तुम्हाला मिळतो, असं म्हणजे याचा थोडक्यात अर्थ आहे. तुकाराम महाराज म्हणतात की जे पण तुम्ही कार काम करताल ना ते नेहमी चांगलं काम करा. ज्या काही वाईट गोष्टी आहेत, जे तुमचं म्हणजे मन भटकवतात, त्या गोष्टींपासून नेहमी दूर राहा. आणि तुम्हाला जर देवाला प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तीर्थयात्रेला जायची गरज नाही आहे, दिवसभर हातात माळ घेऊन जप करायची गरज नाही आहे. फक्त चांगले कर्म करा आणि देवाचं नामस्मरण करा. जे काही काम करत आहात, तुमचं कर्तव्य करत आहात, ते करताना सदैव देवाचं नामस्मरण करा. त्यामुळेही तुम्हाला देव मिळेल आणि तुमच्या चांगल्या कष्टाचे तुम्हाला चांगले फळ देखील मिळेल. चला ताईंनो, आज काल रात्रीनं खूप सुंदर असा अभंग ऐकला होता, म्हणून तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला म्हणून केला. तर हे थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलं. असो, आता सकाळची माझी कामं चालू झालेली आहेत. तर इथे ना मी आज बनवणार आहे मस्तपैकी भरवा भेंडी. त्यासाठी ना भेंडी अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे.
एक.
सारखी एकाच टाईपची भेंडी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. नेहमी नेहमी बारीक कट करून आपण करत असतो, कारण सकाळी तेवढी घाई गडबड असते ना, त्यामुळे. पण ना आज अशा पद्धतीने थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पद्धतीने भेंडीची भाजी करून पाहताय ना, खूप छान बनते. तर त्यासाठी ना सुरुवातीला भेंडी तशा पद्धतीने कट करून घ्यायची. नंतर ना थोडीशी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मी शेंगदाणे भाजून घेत आहे. त्याचबरोबर इथे मी बनवत आहे चहा. तर जे आपलं बांधकाम चालू आहे ना ताईंनो, त्यासाठी ना ते मिस्त्री भैया वगैरे सगळेजण आले होते. तर इथे मी त्यांच्यासाठी चाय बनवत आहे आणि सोबतच स्वयंपाकाची तयारीसुद्धा करत आहे. आजकाल ना व्हिडिओ थोडेसे लेट सुरू करते, कारण मग बांधकामाकडं पण जावं लागतं ना, आणि आपलं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे आणि किती झाले वगैरे ते सगळे या ब्लॉगमध्ये मी शेअर केले. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, सॉरी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले सगळं काही. तर इथे सुरुवातीला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते आधी. तर भरवा भेंडी बनवण्यासाठी ना सुरुवातीला काय करायचं, मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकायचे, त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे. तर इथे ना चहा बनला होता, तर मी आता सर्वांसाठी इथे चहा ग्लासमध्ये टाकून घेते. तर आज चार जणच आले होते, तर मग त्याच्या त्यांच्यासाठी एवढा चहा दिला मी त्यांच्याकडे. तर हे आता नेऊन देतील. आणि इथे भरवा भेंडीचा मसाला बनवत आहे. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकले, त्यानंतर दोन तीन मिरच्या टाकल्या, कोथिंबीर टाकली, दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकल्या, लाल तिखट टाकलं, घरचा थोडासा काळा मसाला टाकला, चवीनुसार मीठ टाकलं. इथे बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घेतलं आणि थोडंसं ना एकदम छोटा चमच असतो ना तेवढं तेल तेलसुद्धा टाकलं होतं यामध्ये. तर अशा पद्धतीने मसाला बनवून घ्यायचा आहे. नंतर भेंडीमध्ये ना अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. खूपच सोपी रेसिपी आहे ताईंनो.
थोडासा करायला वेळ लागतो पण खूप छान आणि टेस्टी बनते. जर घरी लहान मुलं असतील ना बघा आणि खायला नखरे करत असतील ना, भेंडी वगैरे खात नसतील तर त्यांच्यासाठी अशी भेंडी बनवा, खूप आवडीनं खातील. आणि ही रेसिपी ना तुम्ही टिफिनमध्ये देखील देऊ शकता, कारण बघा पातळ वगैरे भाजी नाही आहे त्यामुळे मग सांडणार देखील नाही. आणि अशी भेंडीची भाजी ना तुम्ही तोंडी लावण्यासाठी स्पेशली देऊ शकता. एखादी पातळ भाजी दिली असेल तर त्यासोबत तोंडी लावण्यासाठी अशी फ्राय भेंडी तुम्ही देऊ शकता. तर इथे बघू शकता सर्व आता मसाला मी अशा पद्धतीने भरून घेत आहे. सुरुवातीला जो मसाला बनवला होता तो लगेच संपून गेला म्हणून मग परत बनवला आणि परत सर्व भेंडीमध्ये अशा पद्धतीने भरून घेत आहे. तर आता सुरुवातीला ना कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले. त्यानंतर जी काही भेंडीमध्ये आपण मसाला वगैरे भरून घेतला होता ना ती सर्व भेंडी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. जिरे वगैरे काहीच टाकलेले नाही आहे, डायरेक्ट तेलामध्ये भेंडी टाकायची आहे. झाकण लावून ठेवायचं, झाकणावर थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकलं ना भेंडी व्यवस्थित शिजेल आणि करपणार नाही त्यासाठी. तर आता भेंडीची भाजी शिजायला टाकली, तोपर्यंत इथे कणिक मळून घेते. सकाळी लवकरच आम्ही तिकडे जागेवर गेलो होतो, तर तिथे भरपूर मला वेळ लागला, त्यामुळे स्वयंपाकालाही उशीर झाला होता. पण तरीसुद्धा अशाच पद्धतीने आज भेंडी बनवायची होती म्हणून मग बनवायला घेतली. त्यानंतर छान अशी भेंडी तेलामध्ये फ्राय झाली की सर्व मसाले ॲड करायचे. मसाल्यामध्ये थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडंसं हळद टाकलेली आहे. इथे बघू शकता मस्तपैकी भेंडीची भाजी झालेली आहे. ही तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग अशीच खाऊ शकता चपातीसोबत वगैरे. तर इथे बघू शकता आरूसाठी मी ताट वाढून घेतलं होतं, आरूला दिलं. त्यानंतर अहोंनासुद्धा जेवायला वगैरे दिलं, त्यांनी कामाला गेले, त्यांचा टिफिन पॅक वगैरे केला आणि बाळाला जेवू घालून झोपी घातलं. त्यानंतर हा जो टायमिंग आहे ना बघा, आता वाजलेले आहेत दहा. तर आता मी देवपूजा करून घेते. तर थोडासा उशीर होतो देवपूजा करायला, कारण मग सकाळी ना यांचा टिफिन वगैरे असतो, तर ते सगळं केल्याच्यानंतर मग किचनचं माझं काम आवरलं की लगेच देवपूजा करते आणि त्यानंतर मग घरातल्या कामाला सुरुवात करते ताईंनो. तर चला आता पटकन मी माझी सर्व देवपूजा वगैरे करून घेते. तर खरं सांगू मला ना लवकर देवपूजा करायला खूप आवडते, पण वेळच मिळत नाही, त्यामुळे मग जसं मला जमतं त्या पद्धतीने मी करत असते. तर इथे बघू शकता देवाची पूजा वगैरे करत आहे. आणि बरेच जण असतात बघा ज्यांना घरातलं काम करण्याचा वगैरे कंटाळा येतो, बऱ्याच ताई अशा असतात, म्हणजे आळस येतो असं म्हणणार नाही, कधी कधी लहान मुलं असतात त्यामुळे मग कधी लेकरं काम करू देत नाहीत, कधी बघा काम करताना चिडचिड होते. अशा वेळेस काय करायचं, टी व्हीमध्ये एखादं भजन लावून ठेवायचं किंवा मग तुम्हाला गाणं ऐकायची आवड असेल तर छान असं म्युझिक प्ले करून ठेवायचं, चांगली गाणी ऐकायची. त्यामुळे काय होईल, म्हणजे तुम्हाला काम करण्याचा कंटाळा येणार नाही आणि मुलं जर तंग करत असेल, सतवत असतील तर त्यावेळेस चिडचिड होणार नाही. जर बघा, जेव्हा आपण चांगलं म्युझिक वगैरे ऐकतो ना तर आपल्या मनावर त्याचा खूप सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे आपण एकदम नवीन ऊर्जेने काम करतो. स्पेशली मोटिवेशनल म्युझिक तुम्ही ऐकू शकता, देवाचे सुंदर अभंग, त्यांचे विचार ऐकू शकता. तर इथे बघू शकता बाळ झोपलं होतं म्हणून मी टी व्ही बंद केली होती आणि शांतपणे शांत मनाने छान अशी देवपूजा करून घेतली. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर देवपूजा केलेली आहे. तर त्यानंतर मी आलेली आहे आपल्या घराकडे. तर इकडे बघू शकता तुम्ही आपलं बांधकाम चालू झालं आहे, पिलर वगैरेचं जे फाउंडेशनचं काम आहे ना ते चालू आहे. आणि इथे ना ते मिस्त्री लोक वगैरे सगळेजण होते, पण मी कुणाला दाखवलेलं नाही आहे, कारण बघा प्रत्येकाला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आणि असंच कुणाला न सांगता व्हिडिओमध्ये घेणं मलाही पटत नाही. त्यामुळे तर इथे बघू शकता एवढं बांधकाम आपलं झालेलं आहे. जसं जसं होईल तशी तशी मी तुम्हाला अपडेट देत जाईल आणि लवकरच आपलं खूप सुंदर असं घर होणार आहे. तर चला इथे बघू शकता अशा पद्धतीने एवढं बांधकाम झालेलं आहे. शकता मस्तपैकी पूजा वगैरे करून घेतली आणि आता इथेच व्हिडिओ एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye. <laughs> Ayush bye बोलतोय. Thank you so much for watching. Bye.
मला बी तर दाखव.